चल श्रीजा, आपण झाशीची राणी आणि इंग्रज खेळूया.
झाशीची राणी ती कोण आहे?
अरे, मी इंग्रज म्हणून बोलणार, आम्हाला झाशी पाहिजे असणार, तू बोलायचं नाही देणार.
हा हा, चालेल चालेल.
तुमच्या पूर्ण भारतावर आता आमचा हक्क आहे, मग झाशी सुद्धा आम्हाला देऊन टाका.
ए! संपूर्ण भारतात एक दिवस स्वातंत्र्याचा गुलाल नक्की उधळला जाईल.
श्रीजा.
मी लक्ष्मीबाई प्रतिज्ञा करते, जोपर्यंत माझ्या शरीरात रक्त आहे, जोपर्यंत माझं हृदय धडधडते, जोपर्यंत माझ्या श्वासात प्राण आहे, मी पूर्ण निष्ठेने झाशीची सेवा करेन. जर युद्ध हाच शेवटचे बलिदान असेल तर झाशी युद्धाला तयार आहे. मी माझी झाशी देणार नाही. मैं मेरी झाशी नहीं दूंगी. हला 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 हला.
महादेव.